बारामतीकर, सगळे बारामतीकर सहकार्य करा.
मित्रांनो, तुमच्यासाठी मी इकडं अजितदादांचं हे ऊस फार्म हाऊस इकडं आलोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढ्या लांब आलो. बारामतीपासून काही अंतरावरती, एक 8 किलोमीटर अंतरावरती काटेवाडी म्हणून हे गाव आहे ह्यांचं. तर इथं
जाता येत नाही.
हे बघितलं, फार्म हाऊस आहे अजितदादांचा मोठा, 100 एकराचा इकडं. आणि ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला इकडं आलेलो आहे. बघूया हे कणस कुठून जात
त्यांचा गोटा.
अजितदादांचा गोटा. हे सर्व दिसतं, हे समजा त्यांचं हे गोटा आहे. व्हिडिओवाले, पत्रकार कुठं शिकेल. हे अजितदादांचं पूर्ण क्षेत्र आहे बघा. ऊस हे समजा बघितलं का ते तिकडं खाली चालू असेल तर मला वाटतं.
नाही, इकडे काय त्यांचं रान.
ही विहीर आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी. ही अजितदादांची विहीर आहे बाकी एवढी. बघितलं, सौर ऊर्जेवरती जबरदस्त आहे, लय मोठी आहे. एवढे क्षेत्र आहे इकडे यांचं. हे पूर्ण फार्म हाऊस आहे. चल, तिकडे ट्रॅक्टरचा आवाज येत आहे. मित्रांनो, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता हे UP college आहे. हे बघितलं कसलं डेव्हलप केलं आहे दादाने. ह्या ठिकाणी आलोय बघा. ही ही नारळा झाडं दिसते ते आणि इथंच अंत्यविधी होणार आहे आणि दर्शन विद्या प्रतिष्ठान पशी होणार आहे. पण इथं काय हे समजा साफसफाई करून घेतलं, बघू शकता. हे पूर्ण क्षेत्र हवा इथवर असं पूर्ण केलं आहे. बघूया आता नियोजन कसं आहे. हे तर तुम्हाला मी दाखवलं हा स्पॉट, हे पूर्ण अजितदादांचं आहे. पण चला, आता आम्ही निघालो विद्या प्रतिष्ठानकडे. तिकडं बरेच पब्लिक आल्यात. दाखव तिकडलं नियोजन काय आहे ते. इकडलं तुम्हाला मी दाखवलं, हे पूर्ण कॅनल बागायत भाग आहे. हेच ते ठिकाण. पोलीसच्या गाड्या पण गेल्या आताच. चल बघा, इकडला भाग कसा भाग आहे ते पूर्ण. हे समजा इकडलं क्षेत्र आहे जे अजितदादा राहतात, पूर्ण कॅनेल आलाय, बागायत केले रस्ते वगैरे.
तर आता तुम्हाला दाखवतो जिथं दर्शन घेण्यासाठी ठेवलेलं आहे दादांची बॉडी. तर त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे, दाखवतो. एवढं पब्लिक आहेत, एवढं पब्लिक आहेत, गाड्या वगैरे दाखव. इथून मला जायचं आहे 1 किलोमीटर पुढं. इथून रस्ता सर्व पॅक केलेला. आणि विद्या प्रतिष्ठान दादांचंच कॉलेज आहे. पत्रकार, मीडिया फेडिया समजे आहेत इकडं. संध्याकाळ टायमिंग झालेला. चला आता डायरेक्ट तिथलं लोकेशन दाखवतो तुम्हाला मी, कसं आहे नियोजन आहे काय. मोटरसायकल इकडं अफाट गर्दी आहे, अफाट. बघू शकता इथंच गदेमा थिएटर आहे. गदेमा थिएटरला आपला मोठा कार्यक्रम झाला होता ते इथंच. आणि आपण वळलेलो आहे आता इकडं. हे विद्या प्रतिष्ठान इकडंच दर्शनासाठी ठेवलेलं आहे. बरेच जण येते ते दाखवतो आता इकडलं. या गर्दीवरून तुम्हाला कळलं असं पब्लिकचं प्रेम दादांवरचं आणि दादांनी काय कमवलं. ग्राउंडवरती पोचलोय आपण. जनरेटर आहे, ते पण मीडियावालीच आहे बघा हे.
हॅलो. स्टेजच्या मागच्या बाजूला जे नागरिक उभे आहेत त्यांना विनंती आहे की स्टेजच्या पुढच्या बाजूला कुटुंबियांना उभं राहायला जागा नाही. कृपया आपण भान ठेवा परिस्थितीचं आणि मागे सरका.
थोडं मागे सरका सगळे, सगळे मागे सरका. इथं पवार कुटुंबियांना उभं राहायला जागा नाही. आपण थोडस परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घ्या आणि
हे IBN Lokmat यांची टीम आलेली चालू इकडं. असे छत्रीवरती आहे बा, कॅमेरा फिमेरा लावलाय आणि छत्रीवरती समजा अटॅच असतंय, टीव्हीला दिसत असतंय लाईव्ह. इकडं पत्रकार आहेत, बाकीचं तर तुम्ही बघताच आहे. कॅमेऱ्यात.
त्रास होणार नाही याची कृपया काळजी घ्या. प्रशासनाला सहकार्य करा. थोडं मागे सरका सगळ्यांनी, कृपया सहकार्य करा. आजच्या दिवशी शिस्तीचं पालन होणं हीच आपल्या लाडक्या दादांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आहे. कृपया सगळ्यांनी शिस्तीचं पालन करा. कृपया सगळ्यांनी थोडं थोडं मागे सरका. प्रत्येकाने मागे सरकलं तरी जागा हो.
पब्लिक.
थोडस पाठीमागचे लोक पाठीमागे सरका, पाठीमागचे मागे सरका, म्हणजे पुढे मागे सरका.
फुल गर्दी झालेली आहे मित्रांनो इकडं VP college ग्राउंडवरती. हे काय 9 TVची गाडी आहे. इकडं पण भारत सरकार 9 TV हे म्हणजे छत्रे वगैरे वरती बघता नाही, लाईव्ह असतं. तुम्ही TVचे बघताना TVला दिसत असतं, समजा अपडेट असते. हे बघितलं जनरेटर वगैरे. इकडं आहे जी 24 तासची गाडी, बातम्या जी चालू असतात त्या समजे हे अटॅच करत असते, छत्रे लाईव्ह दाखवत असते. पुढं कॅमेरावाली बसलेले असतात. पूर्ण ग्राउंड भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. जिकडं बघसान तिकडं पब्लिकच आहे आज बारामतीत. बघा, हे बघा, पब्लिकच आहे, पब्लिक. मीडियावालीच आहे. इकडं बघा, सारे पब्लिकच. आता काही वेळातच ती पालखी आणल्यानंतर दर्शनाचा कार्यक्रम होईल. आता मी आलोय ग्राउंडच्या बाहेर. बाहेर आल्यानंतर बघा चालूच आहे गर्दी. आता काय करावं, पोलीस. कोण आलंय काय?